नमस्कार मित्रांनो, गुरुपौर्णिमेला या पाचपैकी एक गुरुमंत्र म्हणा आणि गुरुकृपा मिळवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. महाभारताचे रचयिते महर्षी वेदव्यास यांची जयंती म्हणूनही हा सण साजरा केला जातो. तसेच गुरूंप्रती ऋणनिर्देश करण्यासाठी देखील हा दिवस साजरा केला जातो. आयुष्याच्या विविध टप्प्यांवर गुरु आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपल्या आयुष्यातला सुयोग्य आकार देतात. मात्र तुमच्या बाबतीत गुरुप्राप्तीचा प्रवास पूर्ण झाला नसेल तर गुरुपौर्णिमेला दिलेल्या मंत्रांचा जप करा, जेणेकरून गुरुप्राप्ती होईल आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहील. यासाठी गुरूंचे गुरु परात्पर गुरु अर्थात दत्तगुरूंचे काही मंत्र याप्रमाणे. गुरुपौर्णिमेचे विशेष मंत्र: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. त्यानंतर ओम गुरुभ्यो नमः. त्यानंतर ओम परमतत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः. यानंतर ओम वेदाही गुरुदेवाय विद्महे परमगुरवे धीमहि तन्नो प्रचोदयात. यानंतर ओम गुं गुरुभ्यो नमः. याप्रमाणे हे मंत्र बोलावेत. गुरुपौर्णिमा तिथी. यावर्षी गुरुपौर्णिमा तिथी एकवीस जुलै जुलै रोजी आहे. ही पौर्णिमा व्यास पौर्णिमा तसेच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. अनेक साधक या दिवशी दत्तगुरूंची उपासना म्हणून देखील करतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. हिंदू धर्मात गुरूंचे स्थान देवापेक्षा जास्त आहे. गुरूंच्या आशीर्वादाशिवाय देवतांचा आशीर्वादही निष्फळ होतो असे म्हणतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची आराधना केल्याने समस्त देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. यासाठी गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना देणगी, मिठाई, पुष्पगुच्छ भेट द्यावा आणि त्यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.